दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
आडिवरे.
विधानसभेला हवा कोणाची, आमदार कोण हवा?
नामदार वळसे पाटील.
वळसे पाटीलच?
वळसे पाटील.
मावशी, काय आहेत? आंबेगावचे आमदार कोण आहेत?
वळसे पाटील.
पुन्हा कोण पाहिजे?
तेच पाहिजे.
तेच पाहिजे. ताई, काय वळसे पाटीलच परत का?
त्यांनी भरपूर काम.
तुम्हाला बोलता येत नाही? तुम्हाला बोलता येत नाही? असे बोलता येत नाही. ताई, तुमचं काय नाव?
संगीता लक्ष्मण जडर.
काय आंबेगाव तालुक्यात हवा कोणाची?
आमदार साहेबांचे.
वळसे पाटलांची?
हा.
पुन्हा वळसे पाटीलच का पाहिजे?
कारण त्याने आमच्या गावाला भरपूर विकास केला आहे.
लोकसभेला काय झालं मग?
लोकसभेला
आता वळसे पाटील आणि आढळराव एकत्र होते तरी मार बसला. नाही माहिती. ताई, आंबेगावचे आमदार कोण?
दिलीपराव वळसे पाटील.
पुन्हा कोणाला निवडून द्यायचं?
त्यांनाच द्यायचं.
वळसे पाटलांनाच? काय बदल नाही?
नाही.
100%?
100%.
मावशी नमस्कार, काय नाव?
गंगूबाई लक्ष्मण भिंगे.
विधानसभेला हवा कोणाची?
दिलीप वळसे पाटील.
वळसे पाटीलच. मावशी, बरी एक तब्येत? काय फेटा बिटा मानलाय? आमदार कोण पाहिजे?
वळसे पाटील.
वळसे पाटीलच. मावशी, आंबेगावचे आमदार कोण?
दिलीप वळसे पाटील.
पुन्हा कोणाला निवडून द्यायचं? पुन्हा आमदार कोण पाहिजे?
दिलीप वळसे.
वळसे पाटीलच. दादा नमस्कार, काय नाव?
सखाराम जड.
आता पुन्हा आमदार कोण पाहिजे?
वळसे पाटील.
वळसे पाटीलच. ताई नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
नंदा बाळू वडेकर.
मला ऐकायला का मी मोठ्याने बोला.
नंदा बाळू वडेकर.
आंबेगावचे आमदार कोण?
वळसे पाटील.
पुन्हा कोणाला निवडून द्यायचं?
तेलीच द्यायचे.
त्यालाच द्यायचे. ताई, काय तुमच्या मनातला आमदार कोण? मला ऐकायला कमी आहे. अच्छा, आवाज बसलाय. मावशी नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
आडिवरे.
तालुक्याचे आमदार कोण आहेत?
वळसे पाटील.
पुन्हा कोणाला निवडून द्यायचं?
त्यांनाच द्यायचं.
वळसे पाटलांनाच? बदल नाही करायचा?
नाही करायचं.
ताई नमस्कार, काय नाव?
विद्या प्रवीण जडर.
आंबेगाव तालुक्याचे आमदार कोण आहेत?
दिलीप वळसे पाटील. दिलीप वळसे पाटील.
पुन्हा आमदार कोणाला करायचं?
त्यांनाच करायचं.
हे मावशी काय चालले मागे? काय मिसरी लावली काय? आंबेगावचे आमदार कोण आहेत?
वळसे पाटील.
पुन्हा कोणाला निवडून द्यायचं?
वळसे पाटील.
बदल करायचे नाही का ताई?
आम्हाला तोच पाहिजे, वळसे दादाच.
वळसे दादाच. मावशी, वळसे पाटीलच का पाहिजेत?
आमच्यासाठी भरपूर केला.
भरपूर केलं?
हा.
आता बदलायचे नाही का?
नाही नाही.
भाऊ नमस्कार.
नमस्कार भाऊ, बोल ना.
काय विधानसभेला कोणाची हवा?
वळसे पाटलांचीच बस.
का बरं वळसे पाटीलच?
कारण गेल्या 35 वर्षापासून त्यांनीच फक्त आमच्या आदिवासी भागाचा विकास केलेला आहे, बाकी कोणी केलेला नाही.
मग आता इतर नावं येतात बाबा, सुरेश भोर, ते रमेश येवले किंवा आता ते साहेबांचे शिष्य राहिलेले.
ज्यावेळेस माळीणगाव ज्यावेळेस गेलते ना, फक्त एकमेव माणूस होता वळसे पाटील, फक्त तो माणूस फक्त त्यावेळेस आलता बस.
कोणी आलं नाही.
कोणी नव्हतं आलतं, फक्त वळसे पाटील साहेब आलते
नंतर.
आणि राहून होते ते. असं नाही की बघून फक्त पाणी दौरा करून गेले फक्त.
म्हणजे परिवर्तन होणार नाही.
नाही नाही नाही, फक्त वळसे पाटीलच पाहिजे.
वळसे पाटीलच पाहिजे. हो ताई नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
आहे का नाही सरपंच बाई आहे बरं काय सरपंच.
तिरपाड.
कुठलं गाव?
तिरपाड, तिरपाड.
आंबेगावचे आमदार कोण?
नामदार साहेब.
नामदार देवदत्त निकम?
नाही नाही, वळसे पाटील साहेब.
मग? अच्छा, वळसे साहेब.
हां.
पुन्हा आमदार कोण पाहिजे?
आम्हाला तेच पाहिजे, दिलीपराव वळसे पाटील.
का बरं तेच पाहिजेत?
कारण त्यांनी या भागामध्ये बरेच विकास कामं केलेले आहेत.
काय केली? चार दोन नावं सांगते तिथं.
पाण्याचे सोयी सुविधा असतील, त्याच्यानंतर रस्ते असतील, प्रत्येक गावामध्ये समाज मंदिर असतील.
तुमच्या गावच्या लोकांना प्यायला पाणी कसं मिळतं?
आमच्या लोकांना प्यायचं पाणी आता सध्या नळाने मिळते. म्हणजे जल जीवन मिशनचं काम झाले गावामध्ये, एक वर्ष झालं, तर आता आमच्याकडे नळाने पाणी भरतात लोक.
म्हणजे पुन्हा वळसे पाटीलच.
हो, पुन्हा वळसे पाटील.
ताई, काय तुमच्या मनातला आमदार कोण?
वळसे पाटीलच.
हे म्हणले म्हणून?
नाही, पूर्वीपासूनच आहे.
नाही नाही नाही, वळसे पाटीलच.
अच्छा मावशी, तुमचं काय म्हणणं आहे?
हो हो, नाही, आम्हाला पण वळसे पाटीलच पाहिजे.
का बरं वळसे पाटीलच पाहिजेत?
एक माणूस म्हणून चांगले आणि
तर लोक म्हणतात वय झालं, आता बदल झाला पाहिजे.
हां, नाही हो, नाही, बदल नाही झाला पाहिजे, कारण माणूस चांगला आहे, कार्यकर्ता नाही हो, देव माणूस आहे आमचा, त्यामुळं <laughs> हो, वळसे पाटील.
तुम्ही त्यांना सांगू नका हो, मग त्यांना त्यांचं मत त्यांच्यावर दबाव नका टाकू. वळसे साहेबच.
हो हो.
मावशी तुमचं काय?
वळसे पाटील.
मावशी तुम्ही?
वळसे पाटीलच.
सरपंच मॅडम सगळ्यांना सांगून ठेवलं तर काय?
नाही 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 नाही, कारण त्या माणसाने या लोकांशी नातं चांगलं जोडलेले गेले 25, 35, 30 वर्ष झाले, तर त्याच्यामुळे साहेबांचं आणि आदिवासी भागाच्या लोकांचं म्हणजे खूप जवळून साहेबांनी त्यांना बघितले.
नाही नाही नाही, अजिबात नाही. हा, तसं काही नाही. हो हो.
विधानसभेला अजूनही काही माणसं इच्छुक आहे, काही नाव माहिती आहेत का?
माहितीच ना.
कोण कोण नाव आहेत?
रमेश येवले साहेब असतील, त्याच्यानंतर देवदत्त निकम साहेब असतील, सुरेश भोर असतील,
अशा नावं तर माहिती आहेत,
निकोटाई असेल.
मग त्यांना साथ नाही का?
कारण त्यांनी ह्या भागामध्ये कामच केलं नाही तर कसं काय साथ द्यायची साहेब?
अच्छा, नाव माहिती पण साथ नाही.
नाही,
मग आता देवदत्त, रमेश,
म्हणजे आम्ही ह्याच वर्षी नाव ऐकलेत, त्याच्या अगोदर तर नव्हते ऐकलेले.
कोणाकोणाची यावर्षी ऐकली?
निगोटाई असतील, येवले साहेब असतील, भोर असतील, निकम साहेबांना ओळखत होतो.
तर निकमांना साथ द्यायची नाही का?
नाही, आता कसं साहेबांच्या पाठीमागे पूर्ण आदिवासी भाग.
साहेबांना सोडलं म्हणलं गद्दार.
नाही नाही, असे शब्द तर नाही वापरणार गद्दार वगैरे, पण साहेबांसारखं इकडं ह्या भागामध्ये कोणी काम करू शकत नाही आहे. कारण
ज्यांनी साहेबांना सोडलं त्यांच्याबद्दल काय शब्द काय नाही बाबा, गेले बरे गेले, म्हणजे दिल्या घरी सुखी राहा.
बरोबर आहे.
एक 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 मिनिट, एक मिनिट.
शिकवलं तो खांद्यावर बसला. अहो, ज्याला बोटाला धरून साहेबांनी चालवायला शिकवलं आणि तोच आज साहेबांची साथ सोडून गेलाय आणि तो म्हणतो की मी आमदार केलं इच्छुक आहे. अरे तुझे एकतरी काम दाखव. आज साहेबांनी तुला मोठं केलंय आणि तू आदिवासी पट्ट्यामधलं तुझं एकतरी काम दाखवतो. साहेबांनी 35 वर्ष या भागामध्ये ह्या भागाची परिस्थिती अशी होती 35 वर्षापूर्वी, काही ते रस्ते नव्हते, काही नव्हते. साहेब जेव्हापासून आमदार झाले, आमदार झाल्यापासून साहेबांनी एवढं इथे रोड असेल, शाळेचा प्रश्न असेल, आरोग्यसेवा असतील, सगळ्या साहेबांमुळे उत्तम झालेले आहेत. त्याच्यामुळे याच्यात त्याचं नाव घेण्याच्या इथं आदिवासी भागाला काही गरजच नाही.
आज साहेब मी पुण्यात राहतो, पुण्यात जसे रस्ते नाहीत ना तसे आज इथं गावामध्ये रस्ते आहेत.
आणि
हे साहेबांचं काम आहे.